परिषदची निवडणूक झाली दोन तारखेला आणि तीन तारखेला निकाल लागणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे निवडणूक विभागाच्या वतीने जे तो निकाल जो आहे तो एकवीस तारखेला ढकलला होता. त्याच निवडणुकीच्या निकालाची लोक आतुरतेने वाट पाहत होते, परंतु आज ती तारीख, आज तो दिवस उजाडलेला आहे आणि आज या तारखेला जो आहे निकालाची घोषणा झालेली आहे. आणि एकवीस डिसेंबर रोजी जर पाहिलं तर सर्व उमेदवारांचे जे निकाल जे घोषित झालेले आहेत. असाच एक उमेदवार आपल्यासोबत आहे. हिंगोली येथील बासित मौलाना प्रभाग क्रमांक चौदा मधून राष्ट्रवादी गटाकडून विजय झालेले आहेत. जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी हे त्यांचं ऑफिस आहे आणि या ठिकाणी जे पाहिलं तर या ठिकाणी जो वर्षाव आहे सत्काराचा आणि स्वागताचा वर्षाव चालू आहे. जर पाहिलं तर त्यांचं जनतेवर एवढं मोठं प्रेम आहे, तर निवडून आल्याबरोबर जर पाहिलं तर तुम्ही हे फुलाचे हार, गुच्छ, पेढा भरणे असा सर्व प्रोग्राम हे त्यांच्या कार्यालयावर सुरू आहे. आणि जर इथलं जर बासित मौलाना याचा जर स्वभाव जर पाहिला तर सामान्य माणसात मिळणारे हे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. आणि आज त्यांच्या ऑफिसवर आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. सर्व जो परिसर आहे तो त्यांच्या स्वागतासाठी जमलेला आहे आणि असेच एक नगरसेवक या पदासाठी निवडून आलेले लोकप्रिय नगरसेवक म्हणून त्यांची ख्याती आहे, आपल्यासोबत आहेत. भैया, काय सांगाल, चौदा मधून मोठ्या मतधिक्याने तुम्ही निवडून आले आहेत आणि लोकांवर तुमचा चांगला प्रेम आहे आणि त्या प्रेमाचा कुठेतरी आज तुम्हाला विजय मिळालेला आहे. प्रति या पहिल्या प्रतिक्रियेत तुम्ही काय सांगाल?
भाऊ, प्रेमाचं कारण असल हे आहे की मी ग्राउंड लेवलवर लय काम करत होतो. लोकांसोबत लोकांची जे बी समस्या आहे, दवाखान्याची, पोलीस स्टेशनची, तहसीलकडची, नगर परिषदमध्ये आपल्या घरकुलाची योजनामध्ये जे प्रक्रिया जे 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 काम आहे त्याचे ग्राउंड लेवलवर मी करत होतो, त्यामुळं त्यांना मला लय उत्साह करून आणि जास्त मतांना निवडून दिलेलं आहे.
निवडणूक येण्याच्या अगोदरच तुम्ही विजय घोषित केला होता आणि जल्लोष केला होता, तो कशाच्या भरवशावर आणि तुम्हाला कसा असा आत्मविश्वास होता ते थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा.
ते असं होतं की मी लोकांसोबत जे काम करत होतो त्या त्यामुळे जसं इलेक्शनचे प्रक्रिया खतम झाली, समजा वोटिंगची प्रक्रिया खतम झाली, तो मी प्रभागमध्ये फिरत आलो होतो. तर लोकांना मला असं केलं की बाबा लोकांना मतदान केलं माझ्या कामावर विश्वास ठेवून, तर लोकांचं तिथे त्या टायमावर लोकांना जे मला उत्साह दिली आणि माझा सत्कार केला, तर मला वाटलं लोकांना मतदान केलं त्यामुळेच मला असं वाटतं की मी निवडून आला. तर लोकांना मला भरपूर तिथे माझा सत्कार करून मला आश्वासन आणि भरोसा दिला होता. ते आज दोन तारखेची होती निवडणूक, तर ते लांबल्यामुळे आपल्याला आज एकवीस तारीखला ते आमच्या समोर आला सगळा उत्साह, हे जे तुम्ही आता सगळ्या डोळ्यानं पाहिले ते.
निश्चितच विकासाचे मुद्दे आणखीन प्रलंबित आहेत, असा कोणते विकासाचे मुद्दे ते तुम्ही प्रेक्षकांना सांगाल की जे राहिलेले तुम्ही ते पूर्ण करणार?
ते मी असल समस्या जी आहे नगर परिषदच्या इलेक्शन मध्ये काय राहते माहित आहे का, लोकांचे प्रक्रिया नगर परिषद मध्ये जे नाली खोलीचं काम आहे ते तितके कामं राहतात, दवाखान्याचं काही राहते आणि पोलीस स्टेशनचं काय राहते, ते तितका मी पहिले बी करत होतो आणि आता बी मी त्याला याच्यामध्ये कमी पडणार नाही कुठे.
अ, निश्चित तर हे होते बासित मौलाना, हे अ, निवडून आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेल्या तळागाळातला माणूस अ, जो माझ्यापाशी येतो त्याचे प्रत्येक काम मी करणार आहे. आणि निवडणूक येण्याच्या निवडून येण्याच्या अगोदरच त्यांनी त्यांना असा आत्मविश्वास होता की मी शंभर टक्के निवडून येणार आणि त्यांनी जसं बोललं तसंच त्यांचं झालेलं आहे. आणि आज जर पाहिलं तर तुम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांचे सहकारी, त्यांचे मित्र जे आहेत त्यांचं स्वागत आणि सत्कार समारंभ करण्यासाठी त्यांच्या कार्यालयावर पोहोचलेले आहेत. आणि आपल्या माध्यमाशी बोलताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की तळागाळातील जो काही स- नगरपालिकेचा जो विकासाचा काही मुद्दा असेल तो सामान्य नागरिकाच्या सोबत जाऊन मी ते काम सोडून देण्याचा प्रयत्न करणार आणि ते मी सोडवणार, असं त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे.